अठ्ठावीस मे जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन आणि आरोग्य दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. या दिवसाच्या निमित्ताने जगभरामध्ये महिलांनी मासिक पाळी दरम्यान राखायचे आरोग्य आणि स्वच्छता या विषयावर जनजागृती आणि मार्गदर्शन केलं जातं. आपल्याला माहिती आहे की सध्या धारावीमध्ये Dharavi पुनर्विकास प्रकल्पाने गती घेतलेली आहे. अशा वेळी धारावीतील महिलांनी मासिक पाळी दरम्यान आरोग्य कसं राखावं, नेमकी स्वच्छता कशी राखावी याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी नवभारत मेगा डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या dharavisocialmission अंतर्गत एका उपक्रमाचं, एका शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये आणि या चर्चासत्रामध्ये महिलांना मासिक पाळी दरम्यान राखायची स्वच्छता, आरोग्य आणि सॅनिटरी पॅड विषयीचं मार्गदर्शन केलं जात आहे. महिलांच्या आरोग्यामध्ये आणि दैनंदिन जीवनामध्ये बदल घडवणाऱ्या या शिबिरामध्ये नेमकं काय मार्गदर्शन केलं जात आहे, चला तर मग पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम.
My name is Neha Chintangiri, I am from Matunga Labour Camp. मेरा आज का सेशन बहुत अच्छा लगा मुझे सब सुनकर कि वुमेन्स के बारे में सब कुछ अच्छा था, सेशन भी अच्छा था। सब लोग को बोला कि अ, मतलब पीरियड्स के टाइम पे क्या क्या करना चाहिए, ऐसा होना चाहिए और पैड के बारे में थोड़ी इन्फॉर्मेशन बताया। अच्छा था सेशन। और मेरे को इसके जो सुन के सुनने के बाद मुझे कुछ अपनी लाइफ में भी चेंजेस करने हैं, वो मैं करूँगी। तो अच्छा था आज का सेशन। और वुमेन्स के लिए घर में, सबके घर में पर्सनल टॉयलेट होना चाहिए। जिसको भी बाहर नहीं जाना होता है तो वो घर पे पर्सनल टॉयलेट यूज़ कर सकते हैं। जिसको प्रॉब्लम होता है बाहर जाने में, यूज़ करने में, तो वो घर पे कर सकते हैं यूज़।
आयोजित सत्राचा उद्देश केवळ आरोग्य माहिती प्रसारित करणे इतकाच नव्हता, तर धारावीत महिलांना भेडसावणाऱ्या आरोग्यविषयक आव्हानांना थेट तोंड देणं हा होता. कारण धारावीतील महिलांची राहणीमानाची परिस्थिती मर्यादित आहे आणि वैयक्तिक स्वच्छतेच्या उपलब्धता देखील मर्यादित आहेत. यामुळे महिलांची मासिक पाळीच्या काळात कुचंबना होते. दोन हजार सात पासून धारावीत राहणारी शबनम इर्शाद फारुकी सांगते, आमच्या घरी सॅनिटरी नॅपकिन्स ठेवू शकत नाही. यासोबतच रात्री सार्वजनिक शौचालय दूर किंवा ताळेबंद असतात.
मासिक पाळीच्या वेळी आम्हाला शौचालयांची आवश्यकता असते. जर आमच्या घरात शौचालय असते तर आज परिस्थिती खूप वेगळी असती. महिला आरोग्यविषयक या शिबिरात मार्गदर्शन करणाऱ्या डॉक्टरांना महिलांनी नेमक्या कोणत्या अडचणी सांगितल्यात, चला ऐकूया.
अ, नमस्कार, माझं नाव डॉक्टर तेजस्वी हिंदळेकर आहे. मी Family Planning Association of India या संस्थेमार्फत धारावी सोशल मिशन अंतर्गत धारावी स्वास्थ्य साथी हा जो प्रोग्राम आहे, त्या प्रोग्राममध्ये आज महिलांना मेन्स्ट्रुअल हा हेल्थ आणि हायजीन या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आले आहे. आणि आज men world menstrual hygiene day आहे, तर या दिवशी महिलांना अ, सध्या त्यांची अ, त्या धारावीमध्ये राहतात आणि धारावीच्या अ, लिव सध्याच्या ज्या करंट लिव्हिंग कंडिशन्स आहेत त्यानुसार त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची कशी काळजी घ्यावी आणि स्वतःच्या आरोग्याचं अ, आरोग्याची काळजी कशा प्रकारे घ्यावी याच्याविषयी आज आम्ही त्यांना इथे मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला, कारण खूप महिलांनी आणि मुलींनी इथे खूप सारे क्वेश्चन्स आम्हाला विचारले की ते त्यांची कशी काळजी घेऊ शकतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये कसे बदल घडवू शकतात. तर मला असं वाटतं की हा प्लॅटफॉर्म खूप जास्त गरजेचा आहे आणि अशा प्रकारचे प्रोग्राम जर महिलांसोबत घेतले, कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला अ, महिलांना अ, त्यांच्या आरोग्याविषयी किंवा विशेषतः मासिक पाळीविषयी जा जास्त माहिती नसते. तर ही माहिती त्यांना जर दिली गेली तर त्या स्वतःची काळजी योग्य प्रकारे पुढे घेऊ शकतात. अ, मला असं वाटतं सध्या तरी आमचा जो सेशन झाला आहे त्याच्यामध्ये महिलांनी सॅनिटरी मॅ नॅपकिनचं डिस्पोजल कसं चांगल्या प्रकारे केलं पाहिजे आणि स्वतःचं हायजीन, का कारण इथल्या काही कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये कॉमन टॉयलेट्स वापरले जातात आणि त्यांना अ, घरामध्ये पण एवढी जागा नसते की ते स्वतःच्या हेल्थची काळजी त्या अनुषंगाने घेऊ शकतील. तर ती काळजी कशी घेतली जाऊ शकते हे याच्याविषयी त्यांनी आज क्वेश्चन विचारले. आणि अ, काही ठिकाणी रेग्युलर पिरियड्स म्हणजे अ, म, नियमित मासिक पाळी जर येत नसेल तर त्यावेळी काय केलं पाहिजे किंवा त्याच्या रिलेटेड कोणकोणते आजार होऊ शकतात. आता नवीन काही महिलांना त्रास होतोय, पी सी ओ डी आहे किंवा अतिरक्तस्राव आहे, कमी रक्तस्राव आहे, तर याविषयीची त्यांनी अ, माहिती आज इथे विचारली. कम्प्लिटली हा माझा विचार आहे, पण मला असं वाटतं की जेव्हा रिडेव्हलपमेंट होतं तर त्यांना जास्त सोयीसुविधा ज्या आत्ता उपलब्ध होऊ शकत नाहीयेत त्या सोयीसुविधा त्यांना खूप इझिली मिळू शकतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे जी जिथे आपण हेल्थ आणि हायजीनचा विचार करतो तर त्या अ, त्यांना त्या सुविधा आहेत खूप जास्त चांगल्या प्रकारे मिळाल्यामुळे त्या स्वतःच्या स्वास्थ्याची पण तेवढीच काळजी घेऊ शकतील.
या उपक्रमात उपस्थित धारावीतील महिलांसाठी आरोग्य हे केवळ औषध की जोडलेले नाही, तर ते पायाभूत सुविधा, सुरक्षितता आणि प्रतिष्ठेशी जोडलेलं आहे.
Dharavi त मासिक पाळी दरम्यानचे आरोग्य हे मर्यादित जागेच्या प्रश्नाचा अविभाज्य भाग आहे. मासिक पाळीच्या आरोग्याला सार्वजनिक चर्चेत आणण्याचा धारावी सोशल मिशनचा हा प्रयत्न प्रत्येक महिलेपर्यंत माहिती पोहोचवण्याची आणि महत्त्वपूर्ण बदलांच्या दिशेने नेण्याचे संकेत होते. परंतु महिलांनी स्पष्ट केल्याप्रमाणे वैयक्तिक शौचालये उपलब्धता आणि सुरक्षित विल्हेवाट व्यवस्था या केवळ सुधारणा नाही, तर त्या महिलांच्या आरोग्याशी जोडलेल्या तातडीच्या गरजा आहेत, ज्या भविष्यात पुनर्विकास प्रकल्पातूनच भागवल्या जातील. ही माहिती आवडली असल्यास अधिकाधिक धारावीकर महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.